नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
स्पार्क मिंडा फाउंडेशन आयोजित प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटना व प्रहार जनशक्ती पक्ष आणि सह्याद्री युवा मंच अध्यक्ष उदयभाऊ सांगळे यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग सशक्तीकरण शिबिर रविवार दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नऊ ते तीन या वेळेत कार्यक्रम पार पडला. मंचावर उपस्थित कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे बच्चूभाऊ कडू व उदयभाऊ सांगळे. कार्यक्रमात बच्चूभाऊ कडू म्हणाले होते की, भारतामध्ये मी पहिला आमदार आहे, गर्वाने सांगतो की दिव्यांग बांधवासाठी माझ्यावर अडीचशे गुन्हे दाखल आहेत. दिव्यांगासाठी सेवा हीच ईश्वर सेवा आहे, असे ते म्हणाले. सक्का भाऊ सुद्धा दिव्यांगांना पाहिजे तशी मदत करत नाही, मग आम्ही दिव्यांगासाठी काम करतो. जाती धर्मासाठी लढलो असतो तर माझे पंधरा आमदार निवडून आले असते, असे बच्चूभाऊ म्हणाले. ही दिव्यांगाची दिव्यांगांना आशीर्वादाची लढाई आहे. ज्यांना डोळे नाही, हात नाही, त्यांचे दुःख जाणून पहा, त्यांचे दुःख काय असते. दिव्यांगासाठी घरकुल योजना तसेच व्यवसायासाठी लागणारे साधन, इलेक्ट्रॉनिक सायकल तसेच ज्यांनी ज्यांनी अर्ज केले त्यांना सरसकट साहित्य वाटप करू, असे त्यांनी आश्वासन दिले. उदयभाऊ सांगळे साहेबांनी ही भूमिका मांडली, हा कार्यक्रम आयोजित केला, त्यांचे बच्चूभाऊंनी खूप खूप आभार मानले. सांगळे साहेबांनी सिन्नर सारख्या ग्रामीण भागात दिव्यांगासाठी चांगला उपक्रम राबवला, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले. हीच भूमिका राज्यभर सगळ्यांनी घ्यावी असे मनोगत व्यक्त केले. उदयभाऊंनी प्रास्ताविकेत माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या प्रयत्नामुळेच दिव्यांगासाठी मंत्रालय मंजूर झाले. दिव्यांगासाठी आवाज उठवणारे नेते म्हणजे बच्चूभाऊ. माझी पत्नी शीतल सांगळे जिल्हा परिषद अध्यक्ष असताना दिव्यांगासाठी अनेक योजना राबवल्या गेल्या. तसेच राखीव निधीचे पूर्ण वितरण करताच दिव्यांग बांधव शासकीय योजनेपासून वंचित राहू नये यासाठी हा उपक्रम राबवला. दिव्यांगासाठी नोंदणी, पेन्शन, रोजगार यासाठी प्रयत्न करणार. प्रहार संघटनेचे काम अधिक चांगले व्हावे असे उदयभाऊ प्रास्ताविकात म्हणाले. जातपात न पाहता दिव्यांगासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील व काम करू. मंचावर उपस्थित केरू कोकडे, ज्ञानेश्वर ढोली, अनिल पवार, गोविंदराव लोखंडे, दत्तू बोडके, शरद शिंदे, संध्याताई जाधव, जयकांत पिल्ले, रवींद्र टिळे, संतोष गायधनी, कैलास दाती, वैशाली अनवट, संतोष मानकर तसेच प्रहार संघटना व इतर सह्याद्री युवा मंच सदस्य हजर होते. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी भाऊसाहेब सांगळे व संदीप आव्हाड, सूत्रसंचालन रामदास आव्हाड. धन्यवाद.
समाजकल्याण अंतर्गत शाळेत पदभरती पाहिजेत. अपंग पुनर्वसन संस्था मिरज संचालित कैलासवासी रा वी भिडे मूकबधीर शाळा मिरज या शासनमान्य अनुसूचित विशेष शाळेत खालील पदे भरावयाची आहेत. पदाचा तपशील. एक. विशेष शिक्षक पदसंख्या दोन. प्रवर्ग ई डब्ल्यू एस ब ज ब अ ज पैकी दोन. शैक्षणिक पात्रता उच्च माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्रधारक व मूकबधीर.
शिक्षक प्रशिक्षणाची पदविका प्रमाणपत्रधारक, आर सी आय नोंदणी प्रमाणपत्र आवश्यक. दोन, कला शिक्षक, पदसंख्या एक, ई डब्ल्यू एस भ ज ब अ ज पैकी एक, उच्च माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्रधारक व हस्तव्यवसाय कलाविषयक मान्यता प्राप्त कला महाविद्यालयाची पदवी अथवा पदविका, किमान दोन वर्ष. तीन, वाचा उपचार तज्ज्ञ, पदसंख्या एक, प्रवर्ग एकाकी, पद आरक्षण लागू नाही. शैक्षणिक पात्रता: मान्यताप्राप्त संस्थेची स्पीच ऑडिओलॉजीमधील पदवी व आर सी आय नोंदणी प्रमाणपत्र आवश्यक. क्रमांक चार, वसतिगृह अधीक्षक, पदसंख्या एक, प्रवर्ग एकाकी, पद आरक्षण लागू नाही. शैक्षणिक पात्रता: उच्च माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्रधारक, मूकबधीर शिक्षक प्रशिक्षणाची पदविका, आर सी आय नोंदणी प्रमाणपत्र आवश्यक. प्रथमोपचाराचे ज्ञान आवश्यक. क्रमांक पाच, काळजीवाहक, पदसंख्या एक, प्रवर्ग ई डब्ल्यू एस वि जा अ पैकी एक, शैक्षणिक पात्रता चौथी उत्तीर्ण. अपंग पुनर्वसन व मूकबधीर शाळा, समाज कल्याण विभागांतर्गत कार्यरत शाळांमध्ये विविध पदांसाठी पदभरती, लगेच करा आवेदन. अपंग पुनर्वसन संस्था मिरज संचालित कैलासवासी रा. वि. भिडे मूकबधीर शाळा मिरज या शासनमान्य अनुदानित विशेष शाळेत विविध पदांसाठी पदभरती प्रक्रिया राबविण्यात येत असून पात्रताधारक उमेदवारांची थेट मुलाखतीद्वारे निवड प्रक्रिया राबवण्यात येत आहे. समाज कल्याण granted school recruitment for various post. Number of post vacancy zero six. पदनाम, पदाची संख्या, अर्हता या संदर्भातील सविस्तर भरती जाहिरात पुढील प्रमाणे पाहूया. क्रमांक एक, पदनाम विशेष शिक्षक, पदाची संख्या दोन. क्रमांक दोन, पदनाम कला शिक्षक, पदाची संख्या एक. तीन, वाचा उपचार तज्ज्ञ, पदसंख्या एक. क्रमांक चार, पदनाम वसतिगृह अधीक्षक, पदाची संख्या एक. क्रमांक पाच, पदनाम काळजीवाहक, पदाची संख्या एक. एकूण पदांची संख्या सहा. आवश्यक शैक्षणिक अर्हता, एज्युकेशन क्वालिफिकेशन. पद क्रमांक एकसाठी सदर पदाकरिता उमेदवार हे इयत्ता बारावी व मूकबधीर शिक्षक प्रशिक्षणाची पदविका प्रमाणपत्रधारक, अर्हता उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. हे वाचा हे पण वाचा, शिक्षकेतर कर्मचारी पदांसाठी मोठी पदभरती दोन हजार चोवीस, लगेच करा आवेदन. पद क्रमांक दोनसाठी सदर पदाकरिता उमेदवार हे इयत्ता बारावी उत्तीर्ण तसेच हस्तव्यवसाय कलाविषयक मान्यताप्राप्त कला महाविद्यालयाची पदवी अथवा पदविका अर्हता उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. पद क्रमांक तीनसाठी सदर पदाकरिता उमेदवार हे मान्यताप्राप्त संस्थेची स्पीच ऑडिओलॉजीमधील पदवी व आर सी आय नोंदणी प्रमाणपत्र अर्हता उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पद क्रमांक चारसाठी सदर पदाकरिता उमेदवार हे उच्च माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्रक धारक, मूकबधीर शिक्षक, पदविकांची पदविका, आर सी आय नोंदणी प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. तसेच प्रथमोपचाराचे ज्ञान असणे आवश्यक असणार आहे. पद क्रमांक पाचसाठी सदर पदाकरिता उमेदवार हे इयत्ता चौथी उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहेत. थेट मुलाखतीचे स्थळ दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता माननीय सचिव, अपंग पुनर्वसन संस्था, शासकीय दूध डेअरीजवळ, मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली या पत्त्यावर हजर राहायचे आहे. धन्यवाद.